श्री समर्थ रामदास स्वामीकृत श्री मनाचे श्लोक भाग बारावा. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी अंतरी पाहिजे तो निवाडा. मनासार भा साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. नव्हे पिंड ज्ञाने नव्हे तत्वज्ञाने, समाधान काही नव्हे तान माने. नव्हे योग योगे नव्हे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. दिसेना जनी तेची शोधूनी पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे, जया निश्चयो एक तोही नसाहे. मती भांडती शास्त्रबोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वये शेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडूनी राहे. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहं भाव ज्या मानसींच्या विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी. नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहं भाव जो राहिला तुझ पाशी.
अहंता गुणे सर्वही दुःख होते, मुखे बोलिले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी पाहता सर्वही सुख आहे, अहंता तुझी तूची शोधून पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघता सर्व लोकी. परी अंतरी सर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.
ओम नमः शिवाय. सर्व श्रोत्यांना, दर्शकांना माझे शतशः धन्यवाद. असेच आपले सहकार्य राहो हीच प्रार्थना. कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मनशांतीसाठी मी केलेले प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.